Hello friends, मी ज्योती भिडे JyotisRecipeमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी अगदी चटपटा nashta घेऊन आली आहे. बघितल्यावरच आपल्याला बाहेरची आठवण करून देणारा आणि तोंडाला पाणी सोडणारा अगदी चटपटा इन्स्टंट nashta आपल्या घरातीलच साहित्यात. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले मी इथे एक कप मटराचे दाणे रात्रभर दोन ते तीन कप पाण्यात भिजत ठेवले होते. तर आता हे छान भिजले आहे. तुम्ही मटरच्या शेंगा पण घेऊ शकता, मग ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची गरज नाही आहे. तर आता मी इथे हे कुकरमध्ये टाकते आहे आणि त्याचबरोबर मी इथे एक बाऊल बटाटा घेतला आहे, सोलून त्याला कट करून घेतला आहे. हे पण आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर मी इथे तीन कप पाणी टाकते आहे. जास्तीत जास्त आपल्याला हे सॉफ्ट बनवून घ्यायचे आहे, त्यामुळे जितके जमेल तितके तुम्ही जास्तीत जास्त शिट्ट्या घ्या. आता मी हे कुकरमध्ये इथे बॉईल करायला ठेवून देते आहे. तर आता मटर छान बॉईल झालेली आहे, अगदी सॉफ्ट शिजली आहे. तर तुम्हाला मी इथे एक टिप सांगते, तुम्ही कुकरच्या जास्त शिट्ट्या घेऊन पण मटर इतकी छान बॉईल होत नसेल, सॉफ्ट होत नसेल, तर त्यामध्ये एक चिमटीभर खाण्याचा सोडा टाकायचा, त्यामुळे मटर छान बॉईल होते, अगदी सॉफ्ट बनते. तर मी आता इथे गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये वन फोर्थ कप तेल घेतलं आहे, त्याचबरोबर एक टीस्पून जिरा. आता त्यामध्ये दोन बारीक कट केलेल्या मिरच्या टाकायच्या आणि परतून घ्यायच्या आहेत त्या. त्याचबरोबर मी इथे अद्रक, लसूण आणि जिरं यांची पेस्ट घेतली आहे एक टेबलस्पून, ही पण मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता इथे एक बाऊल मी बारीक कट करून घेतलेला कांदा टाकला आहे. परतवून छान आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरमध्ये करून घ्यायचा आहे, परतत राहायचा आहे. हा गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. तर आता कांदा छान गोल्डन ब्राऊन कलरचा झाला आहे, तर यामध्ये मी थोडासा हिंग टाकते आहे. आणि आता यामध्ये एक बाऊल मी टोमॅटो टाकते आहे आणि टोमॅटो आपल्याला छान सॉफ्ट असा होऊ द्यायचा आहे. तर आता टोमॅटो सॉफ्ट झाला आहे, यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. तर मी इथे एक टीस्पून हळद, एक टीस्पून लाल मिरची पावडर, दोन टीस्पून मी धने पावडर घेतली आहे आणि एक टीस्पून गरम मसाला. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण सॉफ्ट होईल असं आपल्याला हे तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
तर आता छान सॉफ्ट झाला आहे मसाला आपला. तर यामध्ये मी हे जे बॉईल केलेले मटर होते आपले हे टाकून द्यायचे आहेत पूर्ण आणि परतवून घ्यायचे आहे. तर आता हे सगळं मिक्स करून झालं आहे. तर लास्टमध्ये यामध्ये एक टेबलस्पून मीठ, त्याचबरोबर एक टेबलस्पून गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाल्यामुळे आपल्याला छान स्पायसी लागतं, त्यामुळे मी पुन्हा थोडासा ॲड केला आहे. तर मी आता याने जी मटर आहे आपली ती थोडीशी सॉफ्ट बनवून घेते. बारीक करायची नाही आहे, पण जस्ट आपल्याला थोडीशी सॉफ्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे खाताना छान लागते. तर आता हे छान सॉफ्ट झालेलं आहे. तर आता या लास्टमध्ये यामध्ये मी अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे हे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून छान आपल्याला दहा मिनटं हे बॉईल होऊ द्यायचं आहे. तर हे बघा मस्त आपला ragda रेडी झालेला आहे. तर आता आपण स्टेप बाय स्टेप प्लेटिंग करूया. तर सगळ्यात पहिले प्लेटमध्ये आपल्याला ragda टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला दोन टेबलस्पून हिरवी चटणी ॲड करायची आहे. हिरव्या चटणीची लिंक मी शेजारी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर दोन टेबलस्पून लाल चटणी, तर लाल चटणीची लिंक पण मी शेजारी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर दोन ते तीन टेबलस्पून दही इथे मी पिठी साखर घालून फेटून घेतलेला आहे. त्याचबरोबर बारीक कट केलेला कांदा आणि त्यानंतर थोडेसे टोमॅटो आणि मी इथे हे पपडी आहे घेतलेली, तर पाणीपुरीची पपडी आहे ही, तर याची पण लिंक मी शेजारी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मी आता इथे खूप सारा टोमॅटो टाकते बारीक कट केलेला आणि लास्टमध्ये शेव आणि त्यावर छान हिरवा कोथिंबीर. तर आता आपल्याला यामध्ये स्पायसेस ॲड करायचे आहे, मसाले. तर सगळ्यात पहिले मी ते one four teaspoon chaat masala add करते आहे.
त्याचबरोबर वन फोर्थ टीस्पून लाल मिरची पावडर तुम्ही कमी करू शकता. त्याचबरोबर वन फोर्थ टीस्पून काळं मीठ आणि एक टीस्पून मी इथे धने पावडर टाकलेली आहे. तर मस्तपैकी ragda chaat रेडी झालेली आहे. अगदी चटपटी आणि आपल्या घरातीलच साहित्यात लाल आणि हिरव्या चटणीमुळे अगदी बाहेरची ragda चाटची टेस्ट आली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला टाईप करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.